अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया सुंदर विचारांची. हे विचार ऐकून आपले जीवन नक्कीच बदलेल. जेव्हा स्वामींचे आपण नामस्मरण करतो तेव्हा स्वामी शक्ती आपल्या पाठीमागे उभी असते. स्वामी सदैव रक्षण करतात त्या भक्तांचे, जे भक्त त्यांचे सदैव स्मरण करतात, त्यांचे नामस्मरण करतात. तर चला सुरुवात करूया सुंदर विचारांची, जे ऐकून मनाला प्रसन्न वाटते आणि नकारात्मक विचार दूर होतात. जो नजरेपासून दूर असतो, जो नजरेपासून दूर असतो तो तितकाच मनाच्या जवळ असतो. ज्याची एक झलक मिळवणे कठीण असते तो जीवनात सर्वात खास असतो. जीवनाला खूप जवळून पाहिलं आहे, म्हणूनच मी सगळ्यांपासून दूर बसलो आहे. मला फक्त स्वतःला शोधायचं आहे, बाकी सर्व काही इंटरनेटवर आहे. कधीही कुणाशी बोलायची सवय लावू नका, कारण जेव्हा ते बोलणं थांबवतात तेव्हा जगणं कठीण होऊन जातं. नात्यांचा गैरवापर कधीच करू नका. चांगले लोक जीवनात वारंवार येत नाहीत. सहन केले जे सहन करायचं होतं, आता फक्त जगायचं आहे सगळ्यांना दुर्लक्षित करून. विसरणं कठीण असतं, तरीही लोक विसरून जातात. नजरेतूनही दुखापत होते ज्यांना, तेव्हा कोणी बघून हे नजर आड करतो. डोळे उदास असतील तर कितीही हसलात तरीही मनाच्या वेदना चेहऱ्यावर स्पष्ट दिसतात. मी कधीही इतरांसारखा बनू शकलो नाही आणि मला माझ्यासारखा कोणीही भेटला नाही. हास्य खोटेही असू शकते. हास्य खोटेही असू शकते. माणसाला बघू नका, समजून घ्यायला शिका. साथ देऊ शकत नाही तर साथ निभावण्याचे वचन तरी देऊ नका. तुम्हाला फरक पडणार नाही, पण समोरच्या व्यक्ती मात्र तुटून जाईल. जो जात आहे त्याला जाऊ द्या. आज थांबवलं तरी तो उद्या निघूनच जाईल. जो व्यक्ती प्रत्येकाला आदर आणि प्रेम देतो तो स्वतः खूप मोठा आदरणीय असतो, कारण एक माणूस इतरांना तेच देतो जो त्याच्याकडे असते. कोणी तुम्हाला समजत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगले लोक आणि चांगली पुस्तकं सगळ्यांनाच समजत नाहीत. खूप फरक असतो आनंद आणि मौज मजेत. मौज मजासाठी पैशाची गरज असते आणि आनंदासाठी फक्त कुटुंबाची आणि मित्राची गरज असते. गरजेचं नाही की काहीतरी चुकीचं केल्यानंतरच दुःख मिळतं. कधीकधी अत्यंत चांगलं असण्याची किंमतसुद्धा चुकवावी लागते. या विचारांशी सहमत असाल तर एक लाईक अवश्य करा.
जीवनानं मला एक गोष्ट मात्र शिकवली आहे की लोक आमच्या दोषापेक्षा जास्त आमच्या गुणामुळे आम्हाला नापसंत करतात. खूप अपेक्षा ठेवू नका कोणाकडून, कारण तितकं जास्त जोडलं जातं तितकंच खोल जखमासुद्धा होतात. मन उदास असेल तर वाईट शब्द बोलू नका, नंतर मन ठीक होईल पण बोललेले शब्द वापस येणार नाही. जीवनाने मला ही एक गोष्ट मात्र शिकवली आहे की मेहनत करा, थांबू नका आणि परिस्थिती कशीही का असेना कोणासमोर मात्र झुकू नका. या जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक जे सोबत राहण्यासाठी कारण शोधतात आणि जे दुसरे नातं तोडण्यासाठी कारण शोधतात. कधीकधी आपण चुकीचे नसतो, पण आपल्याकडे जे शब्दच नसतात जे आपल्याला योग्य ठरवू शकतात. आपल्या लोकांना पाडण्यासाठी अनेकदा आपलेच आपल्याविषयी चुकीच्या अफवा पसरवतात. मिळवा किंवा गमावून द्या, पण आपल्या स्वार्थासाठी कोणाचा वापर मात्र करू नका. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आजचे विचार तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत, नवीन सुंदर सुंदर विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.